नमस्कार मित्रांनो, केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री परशोत्तम रुपाला यांनी नवी दिल्ली येथे पुनर्संरेखित पशुपालन पायाभूत सुविधा विकास निधी योजनेचा शुभारंभ केला आणि AAHIDF योजनेवरील रेडिओ जिंगलचे प्रकाशन केले. परशोत्तम रुपाला यांनी आपल्या भाषणात सांगितले की ही योजना कोविडच्या काळात सुरू करण्यात आली होती, जो संपूर्ण देशातील अत्यंत कठीण काळ होता. ते म्हणाले, ही योजना पुनर्संरेखित करण्यात आली असून ती आणखी 3 वर्षासाठी लागू केली जाईल. उद्योग, AFPO, दुग्ध उत्पादन सहकारी संस्थांना या योजनेचा लाभ घ्यावा असे ते म्हणाले. केंद्रीय मंत्रिमंडळाने 1 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या बैठकीत 29,610 कोटी खर्चासह पायाभूत सुविधा विकास निधी अंतर्गत AAHIDF योजनेमधील सुधारणेला मान्यता दिली होती. योजनेसाठी मान्य करण्यात आलेला एकूण निधी आता 15,000 कोटीऐवजी 29,610 कोटी इतका झाला आहे. तर पुनर्संरेखित योजना 31/3/2023 पासून ते 2025 ते 2026 पर्यंत पुढील 3 वर्षाच्या कालावधीसाठी लागू करण्यात जाईल. पुनर्संरेखित योजनेत दूध उत्पादक पायाभूत सुविधा विकास निधी समाविष्ट करण्यात आला आहे. आता दुग्धोत्पादन सहकारी संस्थांना DIDF मध्ये मिळालेल्या 2.5% ऐवजी AAHIDF अंतर्गत 3% व्याज सवलतीचा लाभ मिळेल. दुग्धोत्पादन सहकारी संस्थांना AHIDF च्या कर्ज हमी निधी अंतर्गत कर्ज हमीसाठी सहाय्य देखील मिळेल. ही योजना दुग्धोत्पादन सहकारी संस्थांना अद्ययावत प्रक्रिया तंत्रज्ञानासह त्यांच्या प्रक्रिया पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करायला उपयोगी ठरतील. तर अनेक देशातील अनेक दूध उत्पादकांना याचा फायदा होईल. योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी DHHD ने अर्ज आणि विनंतीवर प्रक्रिया करण्यासाठी www.ahidfudyamimitra.in हे पोर्टल विकसित केले आहे. म्हणजेच ही वेबसाईट चालू केलेली आहे. या पोर्टलमुळे कोणत्याही अडचणीशिवाय योजनेची पारदर्शक अंमलबजावणी करता आली. हे पोर्टल लवकरच कार्यान्वित केले जाईल. तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.